पुण्यातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे नियंत्रण पोलिसांच्याचकडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत माहिती. पुण्यातील सीसीटीव्ही प्रकल्प टप्पा 1मधील उभारलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची दुरुस्ती मे अलाइड डिजिटल सर्व्हिस लिमिटेड या आस्थापनेकडे असून हे व्यवस्थापन कुठलीही तक्रार आल्यास तात्काळ दुरुस्ती करते. पुणे शहरात एकूण 5151 आणि पुणे शहर पोलीस यांचे 1341 असे एकूण 6492 सीसीटीव्ही आहेत. कॅमेऱ्याचा स्वीकार कमी पुणे पोलीस नियंत्रण कक्ष तसेच संबंधित पोलीस ठाणे, पोलीस चौकी स्तरावर उपलब्ध करून दिलेला आहे, असे उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लेखी उत्तरात स्पष्ट केले. या संदर्भात सिद्धार्थ शिरोळे यांनी विधान सभागृहाचे लक्ष वेधले होते. यावर उत्तर देताना फडणवीस म्हणाले, पुणे शहर पोलीस आयुक्तालयाकडून 2015मध्ये टप्पा क्रमांक 1मधून 1341 सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत. टप्पा क्रमांक 2मधून 2886 अतिरिक्त कॅमेऱ्यांना मान्यता दिली असून त्याचे काम चालू आहे. टप्पा 2मधील कॅमेऱ्याची दुरुस्ती व देखभालीसाठी 6 वर्षाची मुदत आहे. याचे काम मे अलाइड डिजिटल सर्व्हिस लिमिटेड या कंपनीकडे आहे. पुणे शहर पोलीस आयुक्तालयाकडून उभारणी केलेल्या कॅमेऱ्यामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यास त्याची दुरुस्ती करण्यात येते. पुणे पोलीस दलाचे स्वतंत्र असे नेटवर्क नाही, असेही त्यांनी नमूद केले आहे. पुणे शहर पोलीस विभागाकडून टप्पा क्रमांक 1 आणि 2मध्ये उभारण्यात आलेले कॅमेरे भारत संचार निगम लिमिटेड यांच्याकडून इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून कार्यरत आहेत. पुणे मेट्रोकडून 2255 तसेच पुणे स्मार्ट सिटीकडून 430 कॅमेऱ्याची उभारणी करण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.